नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रामध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रभरातील घडामोडी. बातमी येत आहे राजकीय क्षेत्रातून. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बारामतीत यावं पण राज्यातील प्रश्न आणि बेरोजगारांसाठी उद्योग घेऊन यावं असं विधान खासदार सुप्रिया सुळे यांनी केलं आहे. यावरती भाजपा प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सुप्रिया सुळे यांनी अपेक्षा व्यक्त करणं म्हणजेच स्वतःच्या अपयशाची कबुली देणं असं उपाध्ये म्हणाले. हे सर्व प्रश्न देवेंद्र फडणवीस सोडू शकतात हा सर्वसामान्यांचा विश्वास आहे आणि तोच विश्वास तुमच्या मनातही आहे असंही उपाध्ये म्हणाले.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बारामतीमध्ये यावं, पण येण्यापूर्वी काही प्रश्न सोडवून यावेत. उदाहरणार्थ मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, लिंगायत आरक्षण, त्याचबरोबर बेरोजगारांसाठी एक दोन कारखाने घेऊन यावेत, अशा प्रकारची अपेक्षा आज सुप्रियाताई सुळे यांनी व्यक्त केली आहे. सुप्रियाताई, तुम्ही या अपेक्षा व्यक्त करताय म्हणजेच एकतर स्वतःच्या अपयशाची कबुली तुम्ही देत आहात, हा पहिला मुद्दा. कारण तुम्ही या सगळ्या विषयासाठी काय फॉलोअप केला हे कधी सांगितलेत का? वर्षानुवर्ष तुम्ही त्या मतदारसंघाच्या खासदार आहात, पण तरीही त्या ठिकाणी जर बेरोजगारांसाठी कारखाने उभे राहू शकले नसतील तरी अपयश कोणाचं? मराठा आरक्षणाचा प्रश्न तर महाविकास आघाडी सरकारच्या काळात तिथे रेंगाळला, त्या ठिकाणी फेटाळला गेला. त्यामुळे या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देवेंद्रजीच शोधू शकतात, देऊ शकतात. हा जो सर्वसामान्यांचा विश्वास आहे तोच विश्वास तुमच्याही मनात आहे आणि म्हणून तुम्ही देवेंद्रजीकडे अपेक्षा करताय, हा या तुमच्या मागण्यांचा अर्थ आहे.